दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
इयत्ता 12वीच्या परीक्षांना मंगळवारपासून प्रारंभ झाला. कॉपीमुक्त परीक्षा अभियानासाठी आवश्यक ती सर्व खबरदारी घेतली आहे.
मंगळवारी 11 फेब्रुवारीपासून राज्यात सर्वत्र 12वी बोर्ड परीक्षेची सुरुवात झाली. परीक्षेच्या पहिल्याच दिवशी इंग्रजीचा पेपर होता. यावेळी आपल्या पाल्यांना शुभेच्छा देत त्यांना परीक्षा केंद्रावर सोडण्याकरता पालकांचीही गर्दी दिसून आली. 12वी बोर्ड परीक्षा कॉपीमुक्त परीक्षा हे अभियान यशस्वी करण्यासाठी यावेळी परीक्षा केंद्रांवर CCTV, drone camera, video shooting याबरोबरच प्रत्येक पर्यवेक्षकाच्या खिशातील मोबाईलवर झूम मीटिंगच्या कॅमेऱ्याद्वारे नजर ठेवण्यात आली, अशी माहिती माध्यमिक विभागाचे शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी दिली. पुढे बोलताना ते म्हणाले की मंगळवारी 11 फेब्रुवारी ते 18 मार्च या दरम्यान 12वीची परीक्षा होत आहे. 12वीसाठी 55,879 विद्यार्थी ही परीक्षा देत आहेत. 12वी परीक्षा कॉपीमुक्त वातावरणात पार पडावी यासाठी शिक्षण, महसूल आणि पोलीस प्रशासन संयुक्तपणे प्रयत्न करत असल्याचं त्यांनी सांगितलं. यासाठी जिल्ह्यातील 81 संवेदनशील केंद्रांवर विशेष लक्ष ठेवण्यात आलंय. बाहेरून कॉपीचा पुरवठा होऊ नये यासाठी दक्षता घेतली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच संवेदनशील अशा 44 केंद्रांवर केंद्र संचालकांसह पर्यवेक्षक कर्मचाऱ्यांची बदली केली असून संपूर्ण 124 परीक्षा केंद्र झूम लाईव्हद्वारे परीक्षेची पाहणी या दरम्यान करणार आहेत. जिल्ह्यातील 76 केंद्रावरील परीक्षांच्या व्हिडिओग्राफी करण्यात आल्या असून झूम मीटिंग ॲपसह जिल्ह्यातील 147 संवेदनशील केंद्रांवर ड्रोनची नजर होती. तसंच परीक्षेदरम्यान जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक, जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य, शिक्षणाधिकारी, माध्यमिक प्राथमिक योजना, तहसीलदार, नायब तहसीलदार, जिल्हा परिषदेचे सर्व विभाग प्रमुख यांची या परीक्षा कालावधीमध्ये भरारी पथकं होती. बैठ्या पथकामध्ये ग्रामसेवक, तलाठी यांच्यासह इतर अधिकाऱ्यांचाही समावेश यावेळी करण्यात आला. एकंदरच राज्यामध्ये यंदा 12वी बोर्ड परीक्षा ही कॉपीमुक्त होणार हे मात्र निश्चित.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.